आज या ठिकाणी बजरंग बप्पा सोनवणे यांचा केजवासियांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. खरोखरच केज शहरातील, केज तालुक्यातील जनता ही भाग्यवान आहे की हा विजय बीडकरांच्या मनामधला विजय बाप्पांनी या ठिकाणी खेचून आणल्यानंतर त्यांच्याबद्दलचं जी प्रेम आहे, त्यांच्याबद्दलचं जी कृतज्ञता आहे, हे व्यक्त करण्यासाठी केज शहरवासियांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा नागरी सत्काराचं आयोजन या ठिकाणी भाई मोहन गुंड, बंडूजी चौधरी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी घडवून आणला. त्याबद्दल त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. बीड लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक या ठिकाणी झालेली आहे, त्या निवडणुकीच्या प्रत्येक क्षणाक्षणामध्ये या ठिकाणी बीड मतदारसंघातले जे काही मतदार होते, माता भगिनी होते, युवक होते, ज्येष्ठ नागरिक होते, शेतकरी होते, त्यांच्या एक मनामधून एक तळमळ होती की या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण वातावरण पाहिलं तर एकाकडं सगळं पुढारी होते आणि एका बाजूला सर्वसामान्य जनता ही या ठिकाणी बजरंग बाप्पाच्या मागे होती आणि बजरंग बाप्पाच्या विजयामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व युवकांनी, सर्व माता भगिनींनी, शेतकऱ्यांनी, तरुणांनी, ज्येष्ठ नागरिकांनी अतिशय तळमळीनं मी उमेदवार आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी कष्ट घेतले आणि सबंध देशाचं लक्ष या बीड लोकसभा मतदारसंघाकडे लागलं होतं. तो विजय खेचून आणण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न केलं केले आणि अतिशय परिश्रम घेऊन बजरंग बाप्पा या बजरंग बाप्पांना या ठिकाणी आपण निवडून आणलं. या बीड लोकसभा मतदारसंघातला जर कुणीही कार्यकर्ता जर बाहेर गेला तर त्याची एक मान या ठिकाणी अभिमानानं या ठिकाणी उंचावते. अशा पद्धतीचा विजय आपण सर्वांनी या ठिकाणी खेचून आणलेला आहे. या विजयाचं श्रेय खऱ्या अर्थानं आदरणीय आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी बजरंग बप्पा सोनवणे यांना उमेदवारी दिली, हे खऱ्या अर्थानं पवार साहेबांचं श्रेय आहेच. पण याच्यासोबत खऱ्या अर्थानं आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र मनोजदादा जरांगे पाटील यांचा पण खऱ्या अर्थानं याचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांचे आशीर्वाद, त्यांचा प्रयत्न खऱ्या अर्थानं आपल्या सबंध महाराष्ट्रामध्ये जे जे काही मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे जे काही खासदार निवडून आले त्याचा सिंहाचा वाटा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना नक्कीच जातो असं मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. दुसरी बाब आवर्जून या ठिकाणी सांगतो की बजरंग बाप्पा आपला जिल्हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून याची ओळख आहे. आंबेजोगाईला ज्यावेळेस सभा झाली त्या सभेमध्ये पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील साहेबांच्या साक्षीनं मी त्यावेळेस एकच बीड जिल्ह्याच्या वतीनं केज मतदारसंघाच्या वतीनं त्यांना मागणी केली की आपला जो सिंचनाचा जो अनुशेष आहे या ठिकाणी सिंचनाचा अनुशेष या ठिकाणी आपण भरून काढला पाहिजे आणि तरुणांच्या हातातलं या ठिकाणी पूर्ण काम गेलेलं आहे. अनेक तरुण बेरोजगार झालेले आहेत. आपल्या भागामध्ये I T park या ठिकाणी उभा केला पाहिजे आणि तरुणांच्या हातातलं गेलेलं काम या ठिकाणी त्यांच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. नेहमी प्रचाराच्या माध्यमातून केज मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या ज्या वेळेस मी ज्या ज्या गावामध्ये गेलो त्या त्या भागातील तरुणांना एक आश्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी मी केलं. त्या सभेला त्या बैठकीला जे तरुण येत होते त्यांना सांगितलं की बजरंग बाप्पा अतिशय शून्यातून बजरंग बाप्पांनी स्वतःच्या कर्तृत्वातून कर्तृत्वातून दोन कारखान्याची या ठिकाणी निर्मिती केली. अनेक शैक्षणिक संस्था त्यांना त्या ठिकाणी आहेत, त्यांना त्यामुळं चांगला दांडगा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा वापर दिल्लीच्या सभागृहामध्ये जाऊन आपल्या भागामध्ये विविध प्र प्रकल्प या ठिकाणी ते आणतील आणि आपल्या भागातल्या तरुणांच्या हाताला काम देतील हा विश्वास देण्यासाठी अहोरात्र आम्ही केज मतदारसंघामध्ये फिरण्याचं काम केलं. त्यांना त्या ठिकाणी आश्वस्त करण्याचं काम केलं, त्यांना त्या ठिकाणी शब्द देण्याचं काम केलं. तर या त्याचसोबत शेतकरी या ठिकाणी मोठे चिंतेत असतात. दुष्काळाचं नेहमीचं सावट या ठिकाणी आपल्यावर असतं, कधी पाऊस कमी पडतो कधी जास्त पडतो. त्यामुळं बजरंग बाप्पाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्यावेळेस नगर येथे सभा झाली दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी सभा झाली, त्या सभेमध्ये या आमच्या पक्षाचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं बजरंग बाप्पांना की केज आणि बीड जिल्ह्याचा जो जल सिंचनाचा जो अनुशेष आहे ते भरून काढण्यासाठीचा जर पहिला प्रयत्न आपल्याला करायचे असतील तर बीड जिल्ह्यामध्ये जे सिंचनाचा अनुशेष राहिलेला आहे ते पूर्ण करण्यासाठीचं काम येणाऱ्या काळामध्ये नक्कीच महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे आणि आपल्या जिल्ह्याचा अनुशेष जल जल सिंचनाचा अनुशेष आपण नक्कीच भरून काढू असं जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मला या ठिकाणी विश्वास आहे. माझ्यापूर्वी राजेसाहेब देशमुख साहेबांनी बोलत असताना सांगितलं की या येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं या ठिकाणी सरकार येणार आहे. आम्ही प्रचार करत असताना काँग्रेस शिवसेना यांनी हातात हात घालून कुठलाही मान सन्मानाची या ठिकाणी अपेक्षा न बाळगता त्यांनी आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम केलेलं आहे. त्या भविष्यामध्ये पण रत्नाकरजी शिंदे साहेबांनी ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत बजरंग बाप्पाच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण हातात हात घालून या केज मतदारसंघातल्या बीड जिल्ह्यातला जो उपेक्षित घटक आहे त्यांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम आपण नक्कीच करू असा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी शब्द देतो आणि आई योगेश्वरी देवीच्या चरणी प्रार्थना करतो की बीड जिल्ह्याचं केज मतदारसंघातल्या ज्या माता भगिनीचं मायबाप जनतेचं ज्या अपेक्षा या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे सोनवणे यांच्याकडनं आहेत. आई योगेश्वरी देवी त्यांना शक्ती देव की त्यांचे प्रश्न या बीड जिल्ह्यातले पूर्ण करण्यासाठीची शक्ती आई योगेश्वरी देवो अशी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आयोजकांना मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोगाचे आयोजकाचे मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.